प्रयत्न करतील. यानंतर मी वैभव स्वामी सर, जे आमचे पत्रकार बी आहेत आणि ज्येष्ठ पत्रकार बी आहेत आणि भावी उमेदवार बी आहेत, तर त्यांना मी अशी विनंती करतो की त्यांनी शुभेच्छा द्याव्यात. वैभव स्वामी सर.
दर्शनचे न्यूज चॅनलचे माझे मित्र माननीय जी सतीशजी मोरे यांच्या चोवीसाव्या वर्धापन दिनानिमित्त मी मनपूर्वक शुभेच्छा देतो. मागील चोवीस वर्ष त्यांनी अतिशय प्रतिकूल परिस्थितीवर मात करत एक आपलं नाव केवळ अंबाजोगाई शहरातच नाही, केज मतदारसंघातच नाही, तर बीड जिल्ह्यापर्यंत नेण्याचं काम त्यांनी आपल्या वस्तुनिष्ठ लेखणीच्या माध्यमातून आणि सामान्य जनतेचा आवाज होऊन त्यांनी जो सामान्य जनतेला एक आवाज देण्याचा प्रयत्न केला त्याबद्दल मी त्यांना मनपूर्वक शुभेच्छा देतो. आपली वाटचाल आपली यापेक्षाही उभारी मागच्या चोवीस वर्षाच्या अनुभवावर पुढे भविष्यामध्ये प्रगती होत राहावी अशा मनपूर्वक मी शुभेच्छा आपणास देतो. या ठिकाणी चोवीसाव्या वर्धापन दिनाचा औचित्य साधून आमच्यासारख्या मनात इच्छुक इच्छा बाळगणाऱ्या भावी आमदारांना देखील आपण या ठिकाणी व्यासपीठ दिलं त्याबद्दल मी आपला या निमित्तानं मनपूर्वक आभार व्यक्त करतो. मागच्या वर्षी म्हणजे मागच्या पंचवार्षिक वेळी ज्यावेळेस मला संधी मिळाली, केज मतदारसंघामधून वंचित बहुजन आघाडीने मला उमेदवारी दिली. मी सन्माननीय वंदनीय विधिज्ञ बाळासाहेबजी आंबेडकर यांचा मी मनपूर्वक आभार आणि ऋण व्यक्त करतो. त्यांनी दिलेल्या संधीमुळे मला अंबाजोगाई आणि केज मतदारसंघामध्ये सर्वाधिक मतांची लीड या ठिकाणी मिळाली. दहा हजार मतांचा टप्पा या ठिकाणी गाठता आला. मराठवाड्यामध्ये वंचित बहुजन आघाडीने हा तिसरा सन्मान आपल्या केज मतदारसंघामुळे मिळाला. मी हे माझं भाग्य मानतो की मी ज्या कुटुंबामध्ये जन्माला आलो त्या माझे आजोबा रामलिंग स्वामी जे येळंघाट या गावाचे या मतदारसंघातले आणि पहिली जेव्हा सार्वत्रिक निवडणूक झाली एकोणीसशे बावन्नला, त्या बावन्नच्या निवडणुकीमध्ये ते काँग्रेस पक्षातर्फे उभा राहिले आणि निवडून आले. त्यानंतर मला ही संधी मिळाली आणि एक विजन प्रसिद्धी माध्यमाच्या पत्रकाच्या माध्यमातून, लेखणीच्या माध्यमातून विकास साधण्याचा प्रयत्न मी या ठिकाणी केला. मागच्या पाच वर्षामध्ये केज आणि अंबाजोगाई या मतदारसंघाच्या विकासासाठी माझ्या लेखणीच्या माध्यमातून मी प्रयत्न केले. मी पुढे भविष्यात जर संधी मिळाली तर निश्चितच पुन्हा एकदा आपला या ठिकाणी पाईक होईल आणि या मतदारसंघाच्या विकासासाठी एक या ठिकाणचा मतदार म्हणून मी प्रामाणिकपणे प्रयत्न करेल, एवढं मी या ठिकाणी अभिवचन देतो. आणि सन्माननीय व्यासपीठावर आणि आपल्या सर्वांनी या ठिकाणी मला ऐकलं त्याबद्दल मी आपलाही मनपूर्वक आभार व्यक्त करतो. आणि या निमित्तानं ज्या आपण ज्या स्पर्धा आयोजित केल्या आणि त्या स्पर्धेच्या माध्यमातून ज्या स्पर्धकांनी आज सहभाग घेतला त्या सगळ्या स्पर्धकांना मी या ठिकाणी शुभेच्छा देतो. ज्यांना बक्षीस मिळाली त्या बक्षिसामध्ये माझ्या सन्माननीय मोठ्या काकू दीपा स्वामी जे आदर्श शिक्षिका आहेत, माझे काका दिलीप स्वामी या पुरस्काराचे मानकरी ठरले, त्याबद्दल त्यांनाही मी या ठिकाणी मनपूर्वक शुभेच्छा देतो. माझी बहीण जिने पंढरपूरमधून म्हणजे संभाजीनगरमधून येथून तिने या स्पर्धेत सहभाग घेतला, त्या बहिणीचाही मी या ठिकाणी कौतुक करतो आणि आपण माझ्या बहिणीचं या ठिकाणी कौतुक केलं त्याबद्दल सतीशजी आपल्याला मित्र म्हणून मी आपल्याला या ठिकाणी धन्यवाद देतो. धन्यवाद.
धन्यवाद स्वामी सर. यानंतर विशेष म्हणजे आमचे पत्रकार बंधू, ज्येष्ठ ज्येष्ठ पत्रकार आहेत आमचे, जे की केज मतदारसंघाचे भावी आमदार बी आहेत, त्यांनी पक्ष आणखी सांगितला नाही. माझी इच्छा आहे त्यांनी पक्ष तरी सांगावा आम्हाला, त्यानुसार वाटतं
पक्ष मी पक्ष असा वंचित बहुजन आघाडीकडून उमेदवारी लढवलेली आहे. पक्ष म्हणून मी वंचित बहुजन आघाडीच नाही तर मी ताईंच्या राष्ट्रवादीकडे सुद्धा मी पत्रकार म्हणून मी अर्ज दाखल केलेला आहे, अधिकृत अर्ज दाखल केला आहे. जरांगे पाटलांकडेही मी उमेदवारी अर्ज मागितलेला आहे. त्यामुळे इच्छुक म्हणजे असा असा विषय नाही किंवा जसं किंवा एखाद्याच पक्षाकडून ज्या पक्षाला वाटेल की माझ्यामध्ये प्रामाणिकपणा आहे, वैभव स्वामी हा एका ज्या प्रामाणिक आमदार म्हणून या मतदारसंघातले गेलेले ज्येष्ठ स्वातंत्र्य सेनानी होते, त्यांचा नातू आणि एका आदर्श शिक्षिकेचा मुलगा जर उमेदवारीसाठी पात्र त्यांना वाटला, कोणत्याही पक्षाला माझं आव्हान आहे की त्यांना जर मी उमेदवार म्हणून जर प्रामाणिक वाटलो तर मी या केज मतदारसंघातल्या सर्व मतदारसंघाशी मी प्रामाणिकपणे मी काम करेल आणि त्यांचा सेवेकरी म्हणून मी इथं काम करण्याची मला जर संधी दिली, पक्षाने जर मला संधी दिली तर मी निश्चित त्या पक्षांचा आभार राहील आणि कायम निष्ठावंत आणि प्रामाणिक राहील.
की महाराष्ट्रामध्ये ज्यांची सत्ता असते, खरं तर सत्ताधाऱ्याकडं अनेक उमेदवार, कार्यकर्ते हे प्रवेश करत असतात, परंतु यावेळेस एक आगळं वेगळंच पाहायला मिळत आहे की जे सत्तेमध्ये नाही परंतु त्यांच्याकडेच आज उमेदवाराची संख्या कमी नाही. आता तर स्वामी सरांची भर पडली, हे तर आम्हाला बी माहित नव्हतं. आणि ताई, एवढ्या सगळ्याचं वजन, आपण जिल्हाध्यक्ष आहात आणि बजरंग बाप्पा बी खासदार आहेत, आता ही कशी निवड करणार आहात? कारण आम्हाला आम्ही तरी ठीक आहे की आम्ही जनता परीक्षणाच्या माध्यमातून गौरी महालक्ष्मीचं बक्षीस दिलं, आता तुम्ही उमेदवार कसे निवडणार आहात आम्हालाच प्रश्न पडलाय. धन्यवाद.
माझ्या पक्षाकडे उमेदवारी मागतायत तर त्यांची खरीच आभारी आहे, कारण कुठंतरी आमच्या नेत्यांची भावनिक साथ किंवा भावनिकता आणि केलेल्या कामाचं कौतुक तुमच्याही मनामध्ये आहे. आमचे नेते शरदचंद्रजी पवार साहेब यांच्यावर जी तुम्ही श्रद्धा ठेवायला लागलात तर त्यासाठी खरंच मी तुमचा तुम्हा सर्वांची आभारी आहे. आणि पवार साहेब ज्यांना मतदान करतील त्यांना गुलाल लावल्याशिवाय ही संजीवनी देशमुख आणि बजरंग बाप्पा खासदार साहेब हे शांत बसणार नाहीत, हा शब्द मी ह्या व्यासपीठावरून देते आज. आणि कौतुक करते की खरंच गडे आमच्याकडे जो ओघ आलाय तर त्यासाठी आम्हाला खरंच आज अभिमान वाटतोय की आम्ही शरदचंद्र पवार साहेबांचे कार्यकर्ते आहोत आणि त्या वटवृक्ष मी स्वतःला समजते ती एक पारंबी आहे आणि ती मजबूत आहे, ती तुटणार नाही. आज समोरच्याला तोडायला तयार आहे. त्यासाठी ज्यांना कुणाला उमेदवारी मिळेल त्यांचं काम आम्ही शंभर टक्के करू आणि त्यांना गुलाल लावू.